नमस्कार मित्रांनो, कसं काय, मजेत ना? तर मित्रांनो, माझं नाव Omkar wadkar, गावचा फोटोवाला या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आता चाललो आहे बॅक टू बॅक शूटला. हळदीचं शूट आहे. आता झालेलं शूट आपल्याला करून झाल्यानंतर आता लगेच निघायचा वेळ झाला आहे. सात साडेसातपर्यंत पोहोचायचं होतं आपल्याला, जागेवरती सात वाजले. तर आता निघूया. प्लॅन होता द मित्राकडे जायचा, पण चेंज केला, तिकडे जायचं आहे आपल्याला, कारण तिथे दुसरा मुलगा येणार आहे. त्याचा थोडा प्रॉब्लेम असल्यामुळे मग बोललो चला आपणच जाऊया. आता माझ्यासोबत तर आपले कोकणी युवराज आहेत, त्यामुळे काही टेन्शन नाही. एकाला दोघंजण आम्ही आहोत. तर चला निघूया आपण लवकरच. तर मित्रांनो, फायनली लोकेशनवरती पोहोचलेलो आहे आणि नाही हा, ते हे करतात. तर आता थोड्या वेळात शूट करायला सुरुवात करूया. आपण बरोबर पोहोचलेलो आहोत, म्हणजे अजून काही सुरुवात नाही झाली, थोड्या वेळात सुरुवात होईल. तोपर्यंत चला आपण पाणी वगैरे पिऊन घेऊया. तर मित्रांनो, फायनली आता शूटला आम्ही रेडी झालो आहोत. पेटपूजेचा कार्यक्रम झाला आहे आणि हे बघा अजून जेवणाचा प्रोग्राम चालूच आहे. भूक नव्हती लागली, पण काय पर्याय नाही, कारण गावी सिस्टम आहे, एकदा जेवण वाढून झालं की पुन्हा रिटर्न भूक लागली तरी विचारायचं नाही, गप घरी जाऊन काय असेल ते खायचं. तर आता चला, नवरी कुठे गेले ग? नवरे चला आता रास कटायला लावू.
चला आता कोणाची घेऊ नको, टाइम ना आपल्याकडे.
घेतलेला उपसायला, त्यानंतर पा सडकून ये इथे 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 पाठी झुकल्यासारखे.
पण आधी हिला भिजवायचं ना.
यावा यावा लवकर यावा लवकर या. तू पाठी राहा इथे, अशी प्रॉपर राहा, अशी उडाली पाहिजे.
उलटा उलटा या साईड.
ओके, उजवा हात का डावा तुम्हीच ते ठरवायचं आहे दोघींमध्ये.
हा
हा ऐकलं ना मग? आधी एक ट्रायल मारूया मस्तपैकी.
उडवू नका.
Okay, one two three start. उडवा उडवा उडवा. स्माईल ठेवत नाही बघ, हे बघ रोजगार हमीवरती
तिने का उधळला माहितीये? तिला उधळायची सवय आहे. हळद
तिच्या अंगावर नका टाकू. हा ती बघ तिच्या अंगावर पडली, कळलं काय?
पाटीत हे बघ.
तुम्ही इकडे अशी क्रॉस राहून टाकली तर वांदा नाही. हा
पाठीत पण पडली.
तू पण अशी क्रॉस राहा.
खाली बघायचंय.
हा पहिलं लुकआउट इकडे दे. हा असा. हा okay, one two three start, three start.
मस्त आलं.
साईडला तो जरा असा चष्मा खाली येऊ दे, असा ही करायचा असतं असं आणि बघायचं असं, असं नाही
खाली घे, खाली.
मग
तो काढायचा असं, ए असं, हा असं.
असं असं
काय समजली हो? ए ती गेली कुठं?
गेली ती.
रागावली?
चष्मा चष्मा आणायला.
रश्माला चष्मा नाही गेली काय?
फेकू काय?
नको एकटी ना.
वन साइड, ह्या साईडने फेकू दे ना, त्याच्या साईडने.
ए इकडे बघ, इकडे वरती अशा अशी क्रॉस मध्ये बघायचं. हा असं. ते इकडे त्याकडे बघ, रागन बघ एकदम खुन्नस नाही आणि हास
रागान बघ आणि हास.
थांब थांब थांब.
ए
जेवायचं आहे. तू जेवली नाही ना?
मला पण जेवायचं.
अरे काढते मी इकडे करू.
असं.
शी भेंडी, काय चष्मा आहे, पूर्ण फोटोची वाट लागेल. शी.
चल सुरुवात करा. भारत माता की जय.
थांब,
एक दोन तीन स्टार्ट. हा हा ट्रायल मारतो.
ट्रायल मार.
मैं नहीं तो कौन.
दाखव.
थांबा,
नाही तो मी
भिंती हो दे, भिंती हो. हा
येतोय का?
येतो ना बाबा, बस काय
दाखव ना भाई, दाखव ना
मी असं बँगल्स कडे बघू का? बघू, मला बघू काय केलंय ह्याचा.
तू दिल्यावर येणारच ना बाबा, बस काय.
मला पण बघू दे जरा.
थोडा ना.
काय अजून डार्क घेतो ना, टेन्शन नको.
हे जे कमी करूया असं बोलतोय.
बघू बघू.
काय नाही, मी आयुष्य कमी करेन ना.
लाईट हा कमी कर, लाईट कमी.
दाखव आयुष्य.
आयुष्य नाही का आयसो तू आय तुला नाही समजणार ते. तुम्ही I
मी आता bangles नीट करू का? असं असं बँगल्स
हा तुझ्या बैंगनला बघ काय ते झालंय, नाही तर आपण भरता भरता करून टाकूया लगेच.
बैंगन ना बघ, भरता बनवून टाक.
नाही पण ती दिसत
काय दिसते ना,
बरोबर आहे
असं करू. हा
त्यात दे प्रॉपर त्याच्यातच दे.
ह्याच्यात.
हा तेव्हा ती पुढे पुरी शाडो येईल.
पण ती हलते रे.
फ्लॅश त्याच्या आतमध्ये.
काय करू? ते वाली देऊ ना?
हा ती वाली आता जे देतेस ती.
बरोबर आहे का ते?
प्रॉपर शॅडो येत नाहीये.
थोडं वर घे टोपला.
बघ.
नाही येत आहे.
खतरनाक आला, खतरनाक.
येतोय ना?
एका क्लिक मध्येच पैसा वसूल. तो आता ना सिंपल वाली घेऊया.
मी ही हळद काय करायची आता?
असू दे, पाहिजे. तिचे फोटो अजून वेगळे आहेत.
पाहिजे. हळद तू यूज नाही केलीस ना, तू बघ बघ.
काय मी, अरे हा मग मिट्टी में से सोना निकलते हैं. होय, होय.
मग एक किलो आम्हाला पण दे.
सोना तर मी रोज सकाळी टाकतो बाई.
युवराज, वरतून दे, वरतून दे. हा, अप अँड डाऊन.